महाराष्ट्रामध्ये आधीच दोन आघाड्या आहेत. त्या दोन आघाड्यांमध्ये सहा पक्ष आहेत आणि या सहा पक्षांच्या पलीकडे सुद्धा काही असे प्लेयर्स आहेत की जे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी कधी महत्त्वाची भूमिका निभावत असतात. त्यातले एक आहेत Raj Thackeray, मनसेचे प्रमुख आणि त्यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना. दुसरे आहेत वंचित बहुजन आघाडी आणि त्याचे प्रमुख म्हणजे प्रकाश आंबेडकर. आणि छोटे पार्टनर्स म्हणजे कधी शेकाप, बच्चू कडू, नंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत किंवा राजू शेट्टी, अशा पद्धतीने वेगवेगळे प्लेयर्स वेगवेगळ्या पद्धतीचं काम करताना आपल्याला बघायला मिळतात. आणि या पलीकडे अपक्ष म्हणून निवडून येऊ शकणारे असे सुद्धा काही प्लेयर्स महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला मिळतात. हे सगळं होत असताना अजून एक तिसरी आघाडी महाराष्ट्रामध्ये या दोन युती आणि आघाडी, महायुती आणि महाआघाडी समोर, महाविकास आघाडी समोर एक तिसरी आघाडी उभी राहू शकेल का याबद्दल सुद्धा चर्चा सुरू झाली. आणि त्यासाठी म्हणून अजित पवारांचं नाव पुढे केलं जात आहे की कदाचित अजित पवार या बाबतीत निर्णय घेऊ शकतात किंवा अजित पवार बाहेर पडून स्वतःचा सवता स्वभाव उभा करून त्या पद्धतीने निवडणूक लढवू शकतात का. पण खरोखरच अशा पद्धतीची राजकीय परिस्थिती महाराष्ट्रात आहे का याची सुद्धा कुठेतरी चाचपणी झाली आहे अशी माहिती मिळते. पण ही चर्चा आत्ता पुन्हा एकदा का सुरू झाली याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे एक महत्त्वाचे नेते आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड व्हावं यासाठी पहिल्या दिवसापासून प्रयत्न करणारे तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांबरोबर आम्ही कॅबिनेटच्या मंत्र्यांबरोबर कॅबिनेटच्या बैठकीत बसतो, पण बाहेर येताच आम्हाला उलटी झाल्यासारखं वाटतं अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलं. आणि त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाकडनं त्यांच्या प्रवक्त्यांनी असं सांगितलं की अजित पवारांनी आता या महायुतीतनं बाहेर पडलं पाहिजे आणि एक तिसरी आघाडी तयार केली पाहिजे आणि त्याच्यामुळे पुन्हाही चर्चा सुरू झाली. त्यामुळे खरोखरच असा एक प्रयत्न आहे का आणि अजित पवार ती हिंमत दाखवतील का किंवा त्यांना ते करायला भाग पाडलं जाईल का, ते करायला तयार होतील का, असे विविध मुद्दे या निमित्ताने चर्चेमध्ये येत आहेत. आणि या संदर्भात इनसाइड स्टोरी काय आहे हेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. तिसरी आघाडी ही महाराष्ट्रासाठी नवीन नाही आहे. महाराष्ट्रामध्ये एक प्रमुख विरोधी पक्ष आणि काँग्रेस याच्या पलीकडे सुद्धा तिसऱ्या आघाडीचे प्रयोग हे खरं तर नव्वदच्या दशकामध्ये सुरू झाले. यापूर्वी तमाम विरोधी पक्ष हा एवढा लहान होता ज्याच्यामध्ये जनसंघ, समाजवादी पार्टी, समाजवादी पक्ष, प्रजा समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट अशा पद्धतीने तो विखुरलेला होता. आणि बऱ्याचदा ते एकत्र येऊन पुरोगामी लोकशाही दल किंवा एक विरोधकांची आघाडी किंवा कधी संयुक्त महाराष्ट्र समिती या नावाखाली एकत्र येऊन काँग्रेसला टक्कर द्यायचा प्रयत्न करायचे. पण नव्वदमध्ये ज्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पार्टी यांची पूर्ण दे महाराष्ट्रभर वाढ झाली, शिवसेना महाराष्ट्रभरात पसरली आणि शिवसेना भाजप युती झाली, त्याच्यानंतर राजकारण काँग्रेस वर्सेस शिवसेना भाजप युती असं सुरू झालं. आणि जे हे पक्ष, इतर छोटे पक्ष ह्यांनी एक आपलं स्वतःचं अस्तित्व तयार करण्यासाठी तिसरी आघाडीच्या माध्यमातून एक फ्रंट उभं करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये जनता दल, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, काही वेळेस प्रकाश आंबेडकर, काही वेळेस रिपब्लिकन पक्षाचे आठवले हे कधी कधी त्याच्यामध्ये सामील होत राहायचे. पण तिसरा आघाडीचा प्रयोग हा पंधरा वीस पंचवीस तीस सीटच्या पलीकडे कधी जाऊ शकला नाही. मुळात तो मुख्य दोन पक्षांना किंवा दोन आघाड्यांना टक्कर देण्यासाठी किंवा सत्तेमध्ये चॅलेंज देण्यासाठी म्हणून त्या प्रयोगाकडे कधीच बघितलं गेलं नाही. आणि नंतर तर म्हणजे पंच्याण्णव नंतर ज्यावेळेस शेकाप, जनता दल, कम्युनिस्ट पक्षांची ताकद महाराष्ट्रामध्ये ओसरत गेली, त्यानंतर तर जेव्हा जेव्हा तिसरी आघाडीचा प्रयोग झाला तो आयदर शिवसेना भाजपला मदतीसाठी किंवा काँग्रेसला मदतीसाठी अशाच पद्धतीने तिसऱ्या आघाडीचा प्रयोग झाला. म्हणजे उदाहरणार्थ बहुजन समाज पक्षाने दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मत उमेदवार उतरवले आणि त्यांच्याकडे तिसरी आघाडी जनरेट करता येईल का किंवा एक तिसरा पार्टनर उभा करता येईल का या दृष्टीने बघितलं गेलं. पण त्याचा परिणाम एवढाच झाला की काँग्रेसचे अनेक उमेदवार पडले, शिवसेना भाजपला फायदा झाला. दोन हजार नऊ मध्ये आपण बघितलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्रभरामध्ये पहिलीच विधानसभेची निवडणूक जोरदार लढवली आणि त्यामध्ये मनसेला काही प्रमाणात यश मिळालंच, पण मोठ्या प्रमाणात नुकसान हे शिवसेना भारतीय जनता पार्टीचं झालं आणि त्याचा थेट फायदा काँग्रेस एनसीपीला झालेला बघितला. त्याच वेळेस रीला डोस म्हणजे त्याचं नाव त्यांनी तसं ठेवलं होतं आणि त्याच्या वेळेस आठवले आणि इतर छोटे पक्ष म्हणजे कम्युनिस्ट पक्ष शेकाप यांनी एकत्र येऊन एक आघाडी बनवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याचा काही इम्पॅक्ट नाही होऊ शकला. तशाच पद्धतीने दोन हजार एकोणीसमध्ये वंचित बहुजन आघाडी या नावाने आणि एम I am या नावाने यांनी एकत्र येऊन एक तिसऱ्या आघाडीच्या स्वरूपामध्ये किंवा एक तिसरा पार्टनर, एक तिसरा ऑप्शन महाराष्ट्रामध्ये उभा करण्याचा प्रयत्न केला. त्याचाही परिणाम काँग्रेस एनसीपीला झटका लागण्यामध्ये झाला आणि त्याचाही काही फारसं काही होऊ शकलं नाही. आणि त्याच वेळेस खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अजित पवारांनी प्रयत्न करून पाहिला होता की आपणच एक सक्षम विरोधी पक्षाचं एक चॅलेंज शिवसेना भारतीय जनता पार्टीसमोर उभं करू शकतो, कारण त्यासाठी प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर पुण्यामध्ये त्यांची एक भेट झालेली होती. त्या भेटीमध्ये काँग्रेस, एन सी पी आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये शहाण्णव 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 अशा पद्धतीने जागा वाटप करून आपण एक पर्याय उभा करावा दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये शिवसेना भाजपसमोर, असा एक प्रयत्न झाला होता. पण तो प्रकाश आंबेडकरांनी मान्य केला नाही किंवा त्याच्यात काहीतरी गडबड झाली आणि तो प्रयोग काही होऊ शकला नाही. पण आता ज्यावेळेस दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातलं राजकारण हे फ्रॅगमेंटेड तुकड्या तुकड्याचं झालंय, त्यावेळेस अजित पवार पुन्हा एकदा हा प्रयोग करतील का अशी चर्चा पुन्हा एकदा रंगली. त्याचं कारण मी मगाशीच तुम्हाला सांगितलं. पण ही पहिल्यांदाच सुरू नाही झाली. यापूर्वी सुद्धा लोकसभा निवडणुकीनंतर ज्यावेळेस संघाशी संबंधित असलेल्या मुखपत्रांमधनं अजित पवारांवरती थेट टीका व्हायला सुरुवात झाली होती आणि लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचं खापर हे अजित पवार आणि त्यांच्या पक्षाला बरोबर घेतल्यामुळे झालं असं फोडलं गेलं होतं, त्यावेळेस पुन्हा एकदा अजित पवार ह्याची चाचपणी करतील का असं बघितलं गेलं. त्यानंतर ज्यावेळेस अजित पवारांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केला, त्यांचं रंगरूप बदललं, गुलाबी रंग अंगावर घेतला, गुलाबी रंगाचं जॅकेट घालून अजित पवार पूर्ण महाराष्ट्रामध्ये यात्रा करायला लागले, त्यावेळेस पुन्हा एकदा हा विचार झाला की अजित पवार त्यांची यात्रा कंटिन्यू अशा पद्धतीने का करतायत, स्वतःला एक वेगळी आयडेंटिटी महायुतीच्या बाहेर देण्याचा प्रयत्न का करतायत. त्यातनं सुद्धा ही चर्चा सुरू झाली की अजित पवार कदाचित वेगळं पाऊल टाकू शकतात. आणि अजूनही ती चर्चा जिवंत आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पार्टीला सांगितलं की तुम्हाला कमीत कमी एकशे साठ जागा लढवायला लागतील जर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सगळ्यात मोठा पार्टनर किंवा काँग्रेसपेक्षा सुद्धा जास्त जागा निवडून आणायच्या असतील तर. अशा परिस्थितीमध्ये जर भाजपने खरोखरच ठरवलं की आपल्याला एकशे साठ जागा लढवायच्या आहेत तर त्यांच्या दोन महत्त्वाच्या मित्रपक्षांना सोडण्यासाठी त्यांच्याकडे साठ ते सत्तर पेक्षा जास्त जागा उरणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांची पुन्हा कोंडी होईल का? कारण आधीच त्यांच्या पक्षामध्ये अजित पवारांवरती प्रेशर आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी ॲडजस्टमेंट्स करून फक्त पाचच जागा लढवल्या त्याच्यामुळे पक्षाचं नुकसान झालं, पक्षाला त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये जागा जिंकता आल्या नाहीत आणि ज्या जागा जिंकण्याची शक्यता होती त्याही त्यांना गमवायला लागल्या. त्यामुळे कदाचित अजित पवारांना कमी जागा दिल्यामुळे अजित पवार वेगळी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न तर करतील का, हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. पण बऱ्याचदा एखादा पक्ष वेगळी निवडणूक का लढवतो त्याचे दोनच कारणं असू शकतात. एक, त्यांना स्वतःचं अस्तित्व मोठ्या प्रमाणात उभं करायचं असेल कुठल्याही आघाडी आणि युतीच्या पलीकडे, ज्या पद्धतीने भाजपने दोन हजार चौदामध्ये शिवसेनेबरोबरची युती तोडली आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या बळावर निवडणुका लढवल्या आणि एकशे तेवीस जागा निवडून आल्या, किंवा कुठल्या तरी आघाडीकडनं मदत मिळत असल्यामुळे दुसऱ्या पक्षातला न्यूसन्स व्हॅल्यू दाखवून देण्यासाठी त्यांच्या सीट्स पाडण्यासाठी सुद्धा वेगळी निवडणूक लढवली जाते. आता अजित पवारांनी वेगळी निवडणूक लढवली तर त्यांना माहिती आहे की नक्कीच नुकसान होईल ते महाविकास आघाडीचं होईल, कारण अजित पवार बाहेर पडून त्यांच्या वोट बँक्सला म्हणजे दलित मुस्लिम मतदारांना सांगू शकतात की बघा आता आम्ही भाजपबरोबर नाही, तुम्ही आम्हाला लोकसभेत मतदान केलं नाही पण विधानसभेत मतदान करू शकता, आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या मतांमध्ये फूट पडू शकते. पण त्याच्यामुळे अजित पवारांचंही नुकसान होऊ शकतं, कारण अजित पवारांकडे तेवढी ताकद नसेल की त्यांचे आमदार निवडून येऊ शकतील. अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने बी एस पीने बसपाने दोन हजार चारमध्ये मोठ्या प्रमाणात मतं मिळवली पण निवडून उमेदवार न आणू शकल्यामुळे बसपचं पुढे महाराष्ट्रात काही होऊ शकलं नाही, भवितव्य निर्माण झालं नाही. ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकरांनी मोठ्या प्रमाणात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मतं मिळवली पण लोक निवडून न येऊ शकल्यामुळे त्यांची मतं, त्यांना मिळणारी मतं ही विधानसभेमध्ये घटत गेली आणि यावेळच्या लोकसभेमध्ये तर त्यांना त्याहूनही कमी मतं पडली. या सगळ्या गोष्टींमुळे अजित पवारांना त्यांचे लोक निवडून आणण्यामध्ये यश आहे, रस आहे.
दुसरी गोष्ट अजित पवारांच्या अंतर्गत सर्वेमध्ये लक्षात आली आहे की त्यांचे जे एक्झिस्टिंग आमदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये फार मोठ्या प्रमाणात अँटी इन्कम्बन्सी नाही आहे. त्यामुळे जर ते महायुतीत राहिले तर त्यांचे आमदार हे थोड्या बहुत फरकाने का होईना पण निवडून येऊ शकतात अशी त्यांना शक्यता वाटते. जर ते वेगळे लढले तर तीही शक्यता मावळेल आणि जर वेगळं लढायचं ठरवलंच तर ते पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकरांकडे जाऊ शकतात. तो प्रयोग त्यांनी आधी केलेला होता. राज ठाकरेंबरोबर त्यांना एकत्र आणलं जाईल असंही सांगितलं जात आहे. पण ज्या पद्धतीची स्टेटमेंट्स raj thackeray यांनी मराठा आंदोलनाच्या वेळेस म्हणजे मराठवाडा दौऱ्यामध्ये त्यांनी केली होती की आरक्षणच नको, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच काय, त्यानंतर कमीत कमी प्रकाश आंबेडकर आणि अजित पवार जर बाहेर पडले तर अजित पवार किंवा कुठलाही इतर पक्ष राज ठाकरेंबरोबर युती करून निवडणूक लढवण्याच्या फंदात पडणार नाही, ही गोष्ट स्पष्ट आहे. दुसरी गोष्ट, राज ठाकरेंना उमेदवारांबरोबर अजित पवारांचं अमालगमेशन हे होणं कठीणही आहे, कारण दोघांचे मतदार एकतर वेगवेगळे आहेत, त्या दोघांच्या मतदारांचा एकमेकांशी ताळमेळ नाही आहे आणि मुळात राज ठाकरेंची स्वतःची म्हणून महाराष्ट्रात दोन ते तीन टक्क्याच्या पलीकडे मतं नाही आहेत. अजित पवारांची स्वतःची मतं किती आहेत हे अजून टेस्ट व्हायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याचा काही परिणाम होईल याची शक्यता कमी आहे. झालीच त्यांची युती तर प्रकाश आंबेडकरांबरोबर होऊ शकते, जो प्रयोग त्यांनी आधीही करून पाहिला होता, पण त्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात बलिदान द्यावं लागेल, कारण त्याच्यामुळे सुद्धा त्यांचे उमेदवार निवडूनच येतील याची गॅरंटी राहणार नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर इंदापूरमध्ये इंदापूरमध्ये अजित पवारांचे आमदार आहेत, त्यांनी जर अजित पवारांच्या नावाखाली तिकडे निवडणूक लढवली जर ती तर त्याच वेळेस शरद पवारांचे उमेदवार सुद्धा तिकडे असतील. अशा परिस्थितीत जर हर्षवर्धन पाटील इंडिपेंडंट उभे राहिले तर एनसीपीच्या नावावर पडणाऱ्या मतांमध्ये फूट होईल आणि त्याचा थेट फायदा हा हर्षवर्धन पाटलांना होऊ शकतो. आणि अशा लढतींमुळे जास्त अपक्ष आमदार कदाचित निवडून येतील किंवा महायुतीचे आमदार कदाचित निवडून येतील, पण नुकसान मात्र अजित पवारांना भोगावं लागेल. आणि त्यामुळे सुद्धा त्यांच्या पक्षामध्ये सध्या तरी तिसरी आघाडी उघडण्याचा कुठलाही विचार नाही. पण जर जागाच कमी दिल्या, परिस्थितीच आणली तर नक्कीच पार्टनर कोण असावा याची चाचपणी मात्र नक्कीच करून ठेवली आहे, एवढं मात्र खरं. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये या यात्रेच्या निमित्ताने आपला रीच कुठपर्यंत आहे, आपले आमदार स्वतःच्या बळावर किती मतं आणू शकतात याचीही सतत चाचपणी ही अजित पवारांच्या पक्षात सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या बाबतीत काय होतं यावर आपण लक्ष ठेवूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता. आणि Mumbai तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत रहा Mumbai Tak.